CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सहारा कॉलनी येथे बिरसा मुंडा यांची जयंती संपन्न. धर्माबाद शहरातील सहारा कॉलनी येथे आज दिनांक 15 रोजी बिरसा मुंडा यांची जयंती प्रतिष्ठित नागरिक गुडालोड नारायणराव, लक्ष्मीबाई नारायणराव, रामरेड्डी अरकलाड, सौ सुजाता आरकलावाड, बालाजी पेटेकर, आंबट शिवजी, गंगाधर मोमोड, डॉक्टर बालाजी श्रीगिरे सहित मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. नारायणराव यांच्या निवासस्थानी श्री बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पुष्पहार टाकून अभिवादन यावेळी केले. डॉक्टर बालाजी श्रीगिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ सेवा निवृत्त शिक्षक बालाजी पेटेकर यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनंतोजी कालिदास, महाराष्ट्र हेड.
बिरसा मुंडा की बिरसा मुंडा की बिरसा मुंडा की
जय। जय। जय।
उपस्थित सर्व सहारा कॉलनीतील सर्व मान्यवर, या आज बिरसा मुंडाच्या जयंतीच्या 149व्या जयंतीच्या निमित्तानं आदरणीय काकांच्या घरी, गुडालोड काकांच्या घरी आज आपण साजरा करत आहोत. अतिशय क्रांतिसूर्य, समाज जी व्यवस्था आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात ज्यांचं योगदान आपण पाहतो बिरसा मुंडांचं. जेव्हा एका आदिवासी कुटुंबामध्ये जन्माला येऊन सुद्धा इंग्रजांना सळो की पळो करणारा आणि पहिला हा क्रांतीसूर्य आणि क्रांतीचा उद्गाता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, सबंध जेवढे स्वातंत्र्य सैनिक झालेले आहेत भारतामध्ये त्याच्यामध्ये अग्रगण्य नाव म्हणजे आदरणीय बिरसा मुंडाजींचं नाव या ठिकाणी येते. आणि बिरसा मुंडांनी आदिवासी समाजासाठी नव्हे तर सबंध भारतातल्या सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांना घेऊन त्यांनी एक आग्रहाची भूमिका घेऊन इंग्रजांसोबत ते लढत होते आणि लढत असताना सुद्धा त्यांनी एकाग्र भूमिका त्या ठिकाणी ठेवली आणि भारताला स्वातंत्र्य कसं मिळायला पाहिजे याची त्यांच्या मनामध्ये एक खुणगाठ होती. म्हणून गरीब परिस्थिती का होईना पण त्याच्यामध्ये एक बीजारोपण झालेलं होतं की या देशाला स्वातंत्र्य मिळून या देशातल्या सामाजिक वंचित बहुजन आणि आदिवासी समाजाच्या ज्या समाजामध्ये त्यांनी जन्माला आले, झारखंडच्या राज्यामधून जन्माला आले, पण त्या झारखंडपुरतं मर्यादित न राहता त्यांनी सबंध भारतातल्या श्रीनगरपासून ते कन्याकुमारी आणि उत्तरेपासून ते दक्षिणेपर्यंत संपूर्ण देशामध्ये त्यांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्या कालखंडामध्ये त्यांनी इंग्रजांशी लढा देऊन भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये त्यांचे योगदान आहे. म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमला त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना बिरसा मुंडाच्या जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.